नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. ठाणे महानगरपालिका यांच्या आस्थापनेवर विविध पदांची येथे ॲड निघालेली आहे. तर कुठले पदं आहेत, त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. ठाणे महानगरपालिका ठाणे यांच्या कंत्राटी पद्धतीने पदभरतीची जाहिरात इथे प्रसिद्ध झालेली आहे, ज्यासाठी ठाणे महानगरपालिका छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय राजीव गांधी वैद्यकीय महाविद्यालयाच्या आस्थापनेवरील खालील संवर्गातील पदे कंत्राटी पद्धतीने एकत्रित वेतनावर 169 दिवसांच्या कालावधीसाठी भरती करावयाची आहे. त्यासाठी सदर जाहिरातीत प्रसिद्ध करण्यात येत आहे. तरी पात्र इच्छुक उमेदवारांनी कैलासवासी अरविंद कृष्णाजी पेंडसे सभागृह, स्थायी समिती सभागृह, तिसरा मजला, प्रशासकीय भवन, सरसेनानी जनरल अरुण कुमार वैद्य मार्ग, चंदनवाडी, पाचपाखाडी, ठाणे येथे खालील पदांसाठी त्या त्या संवर्गातील समोर दर्शविलेल्या दिनांकास 11 ते दुपारी 2 या वेळेत थेट मुलाखतीस वॉक इन इंटरव्ह्यूसाठी उपस्थित राहणे गरजेचे आहे. सो पदनाम व पदसंख्या आहे शस्त्रक्रिया सहाय्यक OTP OT assistant. Total 15 जागा आहेत, ज्यांना 20,000 रुपये मानधन असेल. 26/9/2024 रोजी त्यांनी या इंटरव्ह्यूसाठी वरील दिलेल्या ॲड्रेसवर उपस्थित राहणं गरजेचं आहे. महाराष्ट्र राज्य शासनाचे मान्यताप्राप्त शिक्षण मंडळाची उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र, 12वी सायन्स त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर OT टेक्निशियनमध्ये पदविका असेल किंवा डिप्लोमा असेल तर त्यांना प्राधान्य दिलं जाईल. 3 वर्षाचा अनुभव असेल तर त्यांनासुद्धा प्राधान्य दिलं जाईल. न्हावी हे सुद्धा पद आहे. SSC plus बार्बरचा कोर्स त्यांचा झालेला असणं गरजेचं आहे. 3 वर्षाचा अनुभव असणं गरजेचं आहे. मराठी भाषेचं ज्ञान असणं गरजेचं आहे. टोटल 2 जागा आहेत. यांनाही 20,000 रुपये पेमेंट आहे. 26/9/2024 बोलवण्यात आलेलं आहे. ड्रेसर हे पद आहे. एकूण 10 पोझिशन्स आहेत. SSC complete असणं गरजेचं आहे. ITIमधनं त्यांचं NCTVTचे प्रमाणपत्र असणं त्यांच्याकडे गरजेचं आहे. 20,000 रुपये पेमेंट. 26/9/2024 रोजी त्यांना बोलवण्यात आलेलं आहे. वॉर्ड बॉय आहे. टोटल 11 पोझिशन्स आहेत. SSC plus शासनमान्य संस्थेकडून रुग्ण सहाय्यकचं प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. 3 वर्षाचा अनुभव असला पाहिजे. 20,000 पेमेंट. 30/9/2024 रोजी यांना बोलवण्यात आलं आहे. दवाखाना आया यांचं 3/10/2024 रोजी असणार आहे. यांनाही 20,000 रुपये मानधन असेल. टोटल 17 पदे आहेत. पोस्ट अटेंडंट टोटल 4 पदे आहेत, 20,000 पेमेंट. 4/10 तारखेला त्यांना इंटरव्ह्यूला बोलवलं आहे. मॅच्युरी अटेंडंट 4 पोझिशन्स आहेत, 20,000 रुपये महिना आहे आणि 4/10 तारखेला इंटरव्ह्यूसाठी त्यांना बोलवण्यात आलं आहे. शासन निर्णयानुसार खुल्या प्रवर्गासाठी 38 वर्ष आणि मागासवर्गीयासाठी 43 वर्षाची एज लिमिट या ॲडसाठी आहे. अजून डिटेल माहितीसाठी तुम्ही वेबसाईटला व्हिजिट करू शकता. thanecity.gov.in या वेबसाईटला तुम्हाला डिटेल माहिती याबद्दलची दिली जाणार आहे. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती शेअर करा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.